हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मला बनवायचं आहे नॉनव्हेज बनवायचं आहे, पण त्यात पण आहेत दोन तीन आयटम. मग चला म्हटलं थोडीशी तयारी मी रात्री करून ठेवलेली आहे. बघू शकता इकडे काय काय तयारी केलेली आहे हे सगळं मला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, पण त्याआधी सगळे इकडे दाखवते. तर इथे आहे आपलं जे सुक्खं आणि रसासाठी जे वाटण लागतं तर ते सगळं आता मी फ्रीजमध्ये काढून ठेवलेलं आहे इकडे. आणि मला बिर्याणी बनवायची आहे, जास्त काय नाही, थोडं थोडं बनवायचं पण भरपूर आयटम बनवायचे आहेत. तर इथे आहे बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घातलेला आहे. इकडे आहे बरिस्ता जो की बिर्याणीला वापरायचा आहे. त्यानंतर ना इकडे आहे बिर्याणीचं जे चिकन आहे तर ते मॅरिनेट करून ठेवलं होतं मी रात्रीच. त्यानंतर ना जे आपण सुक्कं किंवा ग्रेव्ही आणि रस्सा करणार आहे तांबडा, तर त्याच्यासाठी इथे चिकनसुद्धा मी रात्री हळद आणि मीठ लावून शिजवून घेतलेलं आहे. एवढी तयारी मी बऱ्यापैकी करून ठेवलेली आहे. आता मला बनवायचे आहेत नान, तर त्यासाठी पीठ भिजवायचं आहे आणि ते पीठ भिजूपर्यंत मला हे बाकीचे सगळ्या रेसिपी तयार करून घ्यायचे आहेत. तर सुक्का आहे, रस्सा आहे, पुन्हा बिर्याणी आहे, एवढं तरी बनवून घ्यायचं आहे आणि मग शेवटी नान बनवणार आहे ते जे की गरम गरम खाता वेळ लागेल. तर एवढी तयारी करून घ्यायचं म्हटलं तर रात्री मला एक तासाच्या वर गेलेलं होतं, कारण तुम्हाला माहिती आहे कांदा तळण्यासाठी खूप वेळ लागतो. चिकन शिजायला घातलं, चिकन शिजूपर्यंत मी कांदा पण कट करून तळायला ठेवला होता. त्यानंतर चिकन मॅरिनेट पण करून ठेवलं आणि आता तांदूळ जे आहेत ते मी सकाळी भिजत टाकलेत पाण्यामध्ये, साधारण एक साडेसात वाजता, आणि आत्ता वाजलेत दहा. तर चला, आणि इकडे ना हे दही आहे, मी आणखीन फ्रीजला लावलं नाही कारण ते मला नानला वापरायचं आहे, तर त्यामुळे. आणि चला आजचा व्लॉग जो आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे, छान छान अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडे पाठीमागे ना शेतामध्ये कामगार आहेत, त्यांच्यासाठी इथे चहा उकळतोय आणि तो थोडासा उतू गेलेला आहे, तर आता मला क्लीन करून घ्यायचा आहे. आणि इकडे बघू शकता चहा शिजलेला आहे आता. हा ना शेतामध्ये थोडेसे कामगार आहेत त्यांच्यासाठी आहे आणि थोडासा उतू गेला आहे चहा याच्यावर गॅसवर, बघू शकता तुम्ही इकडे. आता हे क्लीनअप करून घ्यायचं आहे आणि मगच मला स्वयंपाकाला लागावं लागेल. आणि पूर्वतयारीमुळे मला खरंच सांगते खूप रिलॅक्स वाटते. आणि आमच्या शेतामधल्या ना म्हणजे आमच्या पोल्ट्रीमध्ये कोच कोंबडी ज्या होत्या ना त्या सगळ्या गेलेल्या आहेत, त्यातलीच एक कोंबडी आम्ही ठेवून घेतली होती आणि त्याचंच त्यामुळेच हे सगळं रात्री मी शेअर तयार करून ठेवले प्रिपरेशन. बाकीचं मग चला तुम्हाला शेअर करण्याच. तर इकडे ना बरिस्ता आहे बघा तळलेला कांदा, त्यानंतर इकडे चिकन आहे मॅरिनेट केलेलं जे की छान मुरलेलं आहे व्यवस्थित, असं जेवढं पाहिजे तेवढं मुरलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर इकडे वाटण आहे जे की आपण ग्रेव्हीसाठी आणि रस्सा तांबड्या रस्सासाठी सर्व वापरत होतो ते. आणि इकडे चिकन आहे शिजवलेलं जे की मी हळद मीठ घालून शिजवून ठेवलं होतं रात्रीच. सगळी ही सगळी तयार रात्री करून ठेवली होती मी बऱ्यापैकी.
ऐंशी टक्के तरी तयारी रात्री झाली होती, फक्त तांदूळ सकाळी भिजत टाकले होते. इकडे आता नानला पीठ भिजवत आहे मी. तर मला सहा ते सात जणांसाठी बनवायचं होतं, त्यामुळे थोडंसं मी जास्त प्रमाण घेतलेलं आहे. चार वाटी मैदा आणि दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही चार पाच लोकांसाठी जर बनवत असाल तर दोन वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ तुम्हाला पुरेसं होईल. त्यानंतर ना मी दोन चमचे बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पूनपेक्षा थोडासा जास्त मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये घातलेले आहे दोन चमचे साखर. याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे पिठी साखरही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण मी साखर घेतलेली आहे कारण लाईट गेली होती. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आणि एक वाटी दही, हे प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे असं, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही दोन वाटी मैदा एक वाटी गव्हाचं पीठ घेत असाल तर अर्धा वाटी दही घ्यायचं, एक चमचा साखर घालायचं आहे. तर छान मिक्स करून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी दोन ते अडीच वाटी कोमट दूध घालून घ्यायचं आहे. तर एक वाटी मी दूध घातलेलं आहे पहिल्यांदा आणि छान मुरवून घेतलेलं आहे पिठामध्ये. त्यानंतर ना दुसऱ्यांदा आणखीन एक वाटी दूध घेतलं, तेही कोमटच होतं. त्यानंतर ना तिसऱ्या वाटी तिसऱ्या वेळेस ना मी दूध घातलं नाही, एक वाटी कोमट पाणी घातलेलं आहे. एवढं मला प्रमाण लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी, दोन वाटी दूध आणि एक वाटी कोमट पाणी. तर पाणीसुद्धा घेताना आपल्याला कोमट घालायचं आहे. तुम्ही जर प-, दुधाऐवजी पाणीच वापरलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. छान असं याचा एक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. आणि ह्याच्यानंतर ना शेवटी आपल्याला पीठ मळून झाल्यानंतर ना दहा मिनटं तेल घालायचं आहे दोन चमचे आणि ते सुद्धा चांगले चार ते पाच मिनटं असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ ना छान होतं आणि व्यवस्थित आपले जे नान आहेत ना तर ते छान होतात. तर माझं नान इतके छान झाले होते ना, खायला एकदम असे टेस्टी झाले होते आणि शिवाय खूप सॉफ्टही झाले होते, एकदम पीठ छान फर्मेंट झालेलं होतं. तर दोन चमचे तेल घालून आणखीन याला दहा मिनटासाठी, सॉरी तीन ते चार मिनटासाठी मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर आज संडे आहे, संडेला काही ना काही नॉनव्हेज होतच घरी. तर बऱ्याच दिवसांपासून ना मुलांची रिक्वेस्ट होती, येत होती की मला काहीतरी वेगळं वेगळं पाहिजे आहे, म्हणजे त्यांना हॉटेलसारखा मेनू पाहिजे. आता थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला, तर आज बनवलेली होती मी बिर्याणी बनवली होती, चिकन दम बिर्याणी बनवलेली होती, वा शिवाय ग्रेव्ही, तांबडा रस्सा आणि बटर नान बनवले होते.
तर चला, नानचं पीठ मळून घेतलेलं आहे, त्याची रेसिपी मी जी आहे तर ती शेअर केलेलीच आहे ऑल ऑलमोस्ट. तर इथे बघू शकताय नानचं पीठ छान भिजते, अराऊंड अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, आणखीन एक तासभर मला ठेवायचं आहे ते. पण तोपर्यंत नाही बाकीचे सगळं <laughs> तयारी केलेली आहे, हे सगळं आवरून घेते. आता किचन चिकनला घालते, किचनमध्ये सॉरी चिकन जे आहे ते बिर्याणीला घालते आणि सुकं पातळ पण करून घेते सोबत.
इकडे तर बिर्याणीला पाणी उकळवतं, याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे सगळे तुमच्याकडे जे काही अवेलेबल असतील ते. त्यानंतर घालायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि घालायचे दोन ते तीन चमचे तेल. हे छान उकळू द्यायचं. एक उकळी आली की आपण लिंबाची जी फोड असते ना ती, ती घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं तांदूळ जे आहे ना ते पांढरे आहे असे राहतील. आणि थोडासा रस मी पिळून मगच त्यात ती फोड टाकलेली आहे. पाणी छान उकळलं होतं, त्यात तांदूळ शिजायला ठेवला, तो पण तिकडे चिकनची ग्रेव्ही बनवायला घेतलेली आहे आणि एकीकडे ठेवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी. कढईमध्ये थोड्याशा तेलावर कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर आपण जे काही तयार केलेलं वाटण आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं, त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं.
हळूहळू तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये मग आपल्याला जे काही पावडर मसाले असतील, तिखट मीठ वगैरे, तर ते घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, काश्मीरी मिरची पूड, घरची तिखट म्हणजे चटणी आणि मीठ हे घालून घेतलेलं आहे. छान परतून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर घालून त-, शिजवलेलं चिकन जे आहे तर ते थोडंसं स्टॉक सकट म्हणजे पाणी असलेलं चिकन थोडंसं घालून घेतलं. आणखीन थोडी कोथिंबीर घातली आणि थोडंसं उकळी काढली. सेम फोडणी टाकून मी इकडे तांबडा रस्सासुद्धा बनवलेला, खूप छान कन्सिस्टन्सी झालेली होती आणि लुक तर तुम्ही बघू शकताय, बघितल्या बघितल्या असं वाटते की कधी एकदा पिन. तर छानपैकी सुक्कं आणि पातळ तर तयार झालं. भातसुद्धा शिजायला ठेवला होता. तर इकडे चिकन आहे जे की मी याच्यामध्ये ना कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बिर्याणी मसाला जो आहे तर तो सकाळी ॲड केलेला, म्हणजे ज्यावेळेला हे करायला घेतलं होतं तो पण तळलेला कांदा आणि थो दोन टोमॅटो त्याची पेस्ट करून घेतली. तेलावर छान पर परतून घ्यायचं आहे. हे जे ग्रेव्ही आहे तर ते मी कुकरमध्येच बनवायला घेतलेलं आहे, कारण थोडीशी लवकर शिजेल म्हणून. तर छान असं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपण जे काही मॅरिनेट केलेलं चिकन आहे तर ते फक्त ॲड करायचं आहे, बाकी काही ॲड करायचं नाही. कोथिंबीर जी आहे तर ती आदल्या दिवशी मी मॅरिनेट करताना घातली असती ना थोडीशी काळी पडली असती, त्यामुळे घातली नव्हती आणि हिरवी मिरची पण घातली नव्हती. तर चार हिरव्या मिरची आणि कोथिंबीर घातली आणि दोन चमचे बिर्याणी मसाला. तर याच्यामध्ये पाणी बघू शकता तुम्ही, मी काहीच यूज केलेलं नाही. आणि याच्या आपल्याला एक किंवा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इकडे आता चिकन शिजलं होतं व्यवस्थित असं, ज्या भांड्यामध्ये मी लेअर लावणार होते ना तर त्या भांड्यामध्ये काढून घेतलं. याच्यावर आता तुम्ही बघू शकता चिकन छान शिजलेलं होतं, त्याच्यावर बरचसं घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. पुदिना असेल तर पुदिन्याची पानंही तुम्ही इथे ॲड करू शकताय. त्यानंतर आपण जे काही भात शिजवलं होतं ना तर तो ॲड करायचा व्यवस्थित असं. तुम्ही याचे दोन पण लेअर करू शकताय, छान होते उलटी बिर्याणी ती. आणि ना तांदूळ मी रा भिजत ठेवल्यामुळे ना थो थोडंसं तांदूळ जे आहे तर ते असे तुकडा पडायला लागले होते, त्यामुळे आता नेक्स्ट टाईमला मी बिर्याणी करेन ना तर त्याला भिजतच ठेवणार नाही, अशीच करेन मी. तर तांदळा म्हणजे भातावर ना बरंचसं घालायचं आहे पुन्हा, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि खायचा कलर घालायचा तुमच्याकडे कोणता असेल तो, शक्यतो ऑरेंज किंवा येलो घाला, छान दिसतो तो कलर. त्यानंतर दोन चमचे तूप घालायचं, त्यानंतर घालायचं आहे आपल्याला गरम मसाला आणि हे सगळं घालून छान असं झाकण लावून द्यायचं आहे. आणि तवा ठेवलेला आहे मी दम होण्यासाठी, म्हणजे गरम होण्यासाठी, आणि ह्याला आता दम द्यायचा आहे आपल्याला. तर ज-, त्या तव्यावर जवळजवळ वीस मिनटं मी मंद आचेवर दम दिलेला आहे या बिर्याणीला. तर ही बिर्याणी होत होती, इकडे बाकीची सगळी तयारी झालेली, फक्त आता नान बनवायचे राहिले होते. आणखीन जेवायला थोडासा टाईम होता, तो पण बघा भांडी विस्कळून घेतली सगळी, कारण भांडी ना इतकी भयंकर पडतात ना माझ्याकडे, भरपूर अशी भांडी पडत असतात नेहमीच, रोजच सकाळ संध्याकाळ दुपार अशी तीन टाईम माझी भांडी एवढी पडतच असतात. घासली ना तर तेवढी जास्तच पडतात, कधी कधी न घासता ठेवली तर थोडीशी कमी पडतात, पण ज्या दिवशी मी घासून वगैरे ठेवते कामावरून बघायला बसते ना तर एखाद्या वेळेस ना असे भांडी पडतात. माझा स्वयंपाकाचा वेळ होता, मग आता म्हटलं चला ना वेळ पण आहे थोडासा, तर भांडी सगळी स्वच्छ करून ठेवूयात, कारण किचन ओटा पण थोडासा रिलॅक्स वाटेल आपल्याला, मोकळा झाला की, आणि स्वयंपाक करायला सुद्धा कंटाळा येणार नाही. तर त्यामुळे पटकन भांडी धुवून घेतली, गॅस ओटा क्लीन करून घेतला आणि मगच नान बनवायला घेतलेले आहेत मी इकडे, कारण की बऱ्याचदा काय होतं ना, किचन ओटा मेसी असेल किंवा बरंच सामान विस्कटलेलं असतं, तर त्यामुळे ना जागाच नसते किचनवर. आणि माझं किचन तर अगदी छोटं आहे, त्यामुळे मला सगळं आवरूनच मग वा सगळं तयार करावं लागते. तर इकडे बिर्याणी झाली होती, तर मुलांची गडबड, तर त्यांना बिर्याणी घालून दिली. त्यानंतर घेतली नान बनवायला. तर नानची रेसिपी इथे मी शेअर करते, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि हो, याची डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी बिर्याणीची रेसिपी आणि नानची रेसिपी आहे ते सेपरेट सेपरेट देईन. ऑलरेडी मी बिर्याणीची रेसिपी शॉर्ट व्हिडिओला टाकलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करून बघा. आणि त्यानंतर ना इकडे आता नानचं पीठ ना आणखीन एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग आपल्याला आता इथे नान बनवायला घ्यायचे आहेत. तर कारभाऱ्यांना ना जेवणाच्या बाबतीत अजिबात दम निघत नाही, तर त्यांनी ना जेवण <laughs> करून घेतलं. त्यानंतर मी नान बनवायला घेतले. आता नान बनवायचं म्हटलं तर मुलांची गडबड, कारण कसं होतं ते गरम गरमच खायला छान वाटतात. त्यामुळे मग जेवढे मला करायचे होते ना तेवढेच मी गोळे करून घेतले, बाकीच्या पिठावरनं कापड झाकून घेतलेलं आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली होती, नानचं जे पीठ भिजवलेलं आहे ना हे कमीत कमी आपल्याला दोन ते अडीच तास तरी भिजवायचं आहे कमीत कमी अगोदर आपल्याला करण्या अगोदर. तर याच्यावर मी थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे मैद्याचं. तुम्ही जर चिकटत नसेल तर न नाही घातलं तरी चालतं. तर याच्यावर पीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित लाटून घ्यायचं. आणि याला काय आकार उकार असा काही नाही की गोलच आला पाहिजे किंवा लांबडाच झाला पाहिजे असं काही नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही आकार द्या. ज्यांना गोल लाटता येत नाही त्यांच्यासाठी तर ही खूपच छान गोष्ट आहे. त्यानंतर थोडेसे काळे तीळ भुरभुरले भुरभुरले. त्यानंतर ना कोथिंबीर ना बारीक चिरलेली कोथिंबीर तर ती स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि थोडंसं पाण्याचा हात लावून ना असं स्ट्रेच करून घ्यायचं आहे, म्हणजे ओढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका साईडने ज्या बाजू आपण भाजणार आहे ना, म्हणजे ज्या बाजूला आपण तीळ वगैरे लावलेले आहेत ती बाजू सोडून त्याच्या खालच्या बाजूला थोडंसं पाणी लावून तव्याला असं चिकटवून घ्यायचं आहे आणि तव्याला अशा पद्धतीने शेकून घ्यायचं आहे नानला उलटी करून. तर छान असा आपला नान जो आहे तर तो तयार होतो. तर इथे मी एकच शेअर केलेला आहे आणि खूप छान झाले होते बघा नान. याच्यावर आता आपल्याला घालायला लावायचं आहे मेल्टेड बटर, म्हणजे मेल्ट झालेलं बटर लावायचं आहे. आणि आपला नान आता इथे खाण्यासाठी रेडी आहे. तर चला, ही आहे आजची माझी रेसिपी आणि मेनू. आणि असा आता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटा असेल छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.